आपण आमच्या मतदारसंघाला आजपर्यंत गेल्या अडीच वर्षात इतकं प्रेम दिलं, या प्रेमाची फेड कधीच आमची होऊ शकत नाही. कारण साहेब, आपण मुख्यमंत्री झाल्यापासून आमच्या मतदारसंघाला सुमारे तीन हजार कोटी रुपयाचा निधी दिला, त्याबद्दल साहेबांचं टाळ्या वाजवून मित्रांनो आपल्याला सगळ्यांना स्वागत करायचं आहे. मित्रांनो, गेली पाच वर्षात आबासाहेबांनी शिंदे साहेबांच्या मार्फत, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आपल्या मतदारसंघात असंख्य विकास कामं आणली. मला फक्त या क्षणी एक सांगायचं आहे आपल्याला की की हे आपले सात दिवस मला द्या, पुढची पाच वर्ष हा अमोलदादा तुमची सेवा करेल आणि आपण नेमलेल्या सालदारासारखं काम करेल, ही ग्वाही या प्रसंगी देतो. आपल्या चरणी नतमस्तक होतो आणि माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि अतिशय संस्मरणीय, अविस्मरणीय आणि ऐतिहासिक कार्यक्रमाचे आपण सारेजण साक्षीदार होत आहात. मंचावर उपस्थित आहेत माननीय नामदार श्रीमान एकनाथरावजी शिंदे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचा सन्मान आणि सत्कार करण्याची विनंती मी आबासाहेब चिमणरावजी पाटील आणि दादासाहेब असं या क्षणी म्हणावंसं वाटतंय.
आभाळा एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व. आणि यानंतर सन्मान होणार आहे माननीय नामदार श्रीमान गिरीशजी महाजन, ग्रामविकास मंत्री. सन्मान करणार आहेत श्री वासुदेव पाटील, जिल्हाध्यक्ष शिवसेना. यानंतर तयार राहायचं आहे श्री मधुकर पाटील, तालुकाध्यक्ष शिवसेना पारोळा तालुका यांनी. आणि सन्मान होणार आहे श्रीमान गुलाबरावजी पाटील, पालकमंत्री, पाणी पुरवठा स्वच्छता मंत्री. आणि यानंतर सन्मान होणार आहे श्रीमती स्मिताताई वाघ यांचा, खासदार जळगाव. सन्मान करणारे श्रीमती जयश्री पाटील, श्रीमती ॲडव्होकेट कृतिका आपरे. आपण व्यासपीठावरील सर्वच जण सन्मानास पात्र आहातच, यात शंकाच नाही, पण वेळेअभावी आपण प्रातिनिधिक स्वरूपातील सन्मान आणि सत्कार केले आहेत. संकट मोचन म्हणून आहे ते आमचे दिलदार व्यक्तिमत्वाचे दिलदार व्यक्तिमत्व. आणि एक छोटीशी घटना सांगावीशी वाटते. तत्पूर्वी भाऊंच्या अनुमतीने आबासाहेब बोलतील.
आजच्या या अतिशय दिमागदार आणि शानदार अशा विभागाचे मंत्री माननीय प्रतापरावजी पाटील या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावर सर्व सन्माननीय अतिथी साहेब, आज दुसऱ्यांदा पारोळाला येत आहेत. कर्तबगारी आणि नाव साता समुद्रापलीकडे जायला लागलेले. आमच्या भगिनी समाजवर आनंद झाला. त्यांना कोणी काही सांगितलं ते स्पष्टपणे सांगतात, भाऊ या ठिकाणी आम्ही एकनाथराव शिंदे साहेब आमचे थोरले बंधू.
उभे राहणारे ते म्हणजे आपले सर्वांचे लाडके नामदार गिरीश भाऊ महाजन.
नाही, एकच सांगणार आहे, लोकसभेला खूप मोठं मताधिक्य आपल्या विधानसभा क्षेत्रातून मिळालेलं होतं. त्यावेळेला आपण सर्वजण एकत्रित होतो, युती म्हणून आपण एकत्रित लढलो आणि चांगला रिझल्ट म्हणजे राज्यामध्ये आमच्या जळगाव जिल्ह्यातल्या दोन्ही सीट त्या अतिशय बहुमताने मोठ्या मताधिक्याने आपण निवडून दिल्या आणि आपण युती म्हणून निवडून दिल्या. आपण सर्वजण सोबत होतात. मला माहिती आहे आबांनी किती कष्ट घेतले म्हणून, आणि म्हणून आता आमची जबाबदारी आहे या निवडणुकीमध्ये अमोलला मोठ्या मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचं आहे, निवडूनच द्यायचं आहे. या ठिकाणी कोणी बंडखोरी केली आहे, अपक्ष फॉर्म भरलाय, सांगितलं जातं आमचा आशीर्वाद आहे, अजिबात नाही. आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत, आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत. कुठल्याही अपक्षाला आमचा या ठिकाणी पाठिंबा नाही, स्पष्ट सांगितलं होतं. पण तरी जर कोणी उभं राहत असेल तर त्याची हकालपट्टी झालेली आहे, ती बातमी येईल, त्यांनी राजीनामा आधी दिला, परंतु पक्षातून त्याची आता हकालपट्टी झालेली आहे, त्यामुळे काळजी करू नका. पण आज एवढ्या मोठ्या संख्येमध्ये मी अनेक सभा बघितल्या, मी दररोज बाहेरच फिरतोय, मतदारसंघात मी एकही दिवस जात नाही, मी उत्तर महाराष्ट्रात सगळीकडे फिरतोय. परवा मी श्री त्या श्रीरामपूरला होतो, कोपरगावला होतो, पण साहेब एवढी गर्दी मी फक्त पारोळ्यामध्येच बघतोय, पारोळ्यातच बघतोय. आपण सगळ्यांनी तीन तीन मतं जरी सोबत आणले तरी पण आपला कॅन्डिडेट अमोल हा मोठ्या बहुसंख्येने, मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येईल हे सांगायला आता कोणाच्या ज्योतिषाची गरज नाहीये. आणि म्हणून येणारे पाच सहा दिवस आपल्याला खूप काळजी घ्यावी लागेल, घरोघर जावं लागेल, फिरावं लागेल, लोकांना आपली भूमिका समजून सांगावी लागेल. आपल्याला महायुतीचं सरकार आणायचं आहे, आपलं सरकार आणायचं आहे. आपण बघितलं पाच वर्षामध्ये किती कामं झाली, विशेष करून अडीच वर्षामध्ये शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर किती कामं आपल्या विभागात आली, मतदारसंघामध्ये आली. मला वाटतं मागची पंचवीस वर्ष झाली तेवढी कामं आली नसतील तितकी कामं किंवा त्यापेक्षा जास्त कामं, जास्त निधी या मतदारसंघामध्ये आबांनी या ठिकाणी आपल्यासाठी आणला. आणि म्हणून येणाऱ्या पुढचा काळ हा अतिशय महत्वाचा आहे. राहिलेले प्रलंबित कामं आपल्याला सर्व पूर्ण करायचे आहेत आणि त्यासाठी माहिती.
आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, ज्यांनी आताच आपले विचार मांडले ते नामदार गिरीश भाऊ, खासदार स्मिताताई वाघ, आमदार चिमणराव आबा पाटील, सगळ्या पक्षांचे सन्मान्य नेते मंडळी, समोर बसलेल्या माझ्या सगळ्या मतदार बंधू भगिनी आणि लाडक्या बहिणींनो, खरं म्हणायला गेलं तर आज दुसऱ्या सभेला साहेबांबरोबर येण्याचा हा योग माझा आहे, पण पस्तीस वर्ष आम्हालाही राजकारणामध्ये होत आहेत, पण एवढ्या एवढ्या संख्येनं कधीच महिला बघायला मिळाल्या नाही, ते ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला बघायला मिळत आहे. पाचोऱ्याच्या सभेमध्ये सुद्धा शिंदे साहेबांचं एवढं जोरदार स्वागत महिलांनी केलं की जणू आपला भाऊच आपल्या घरी आलेला आहे अशा पद्धतीचं चित्र हे पाचोऱ्यामध्ये त्याच पद्धतीने आज पारोळ्यामध्ये दिसतंय. गिरीश भाऊंनी सांगितलं ते सत्य आहे की आम्ही सुद्धा चार चार टर्म आमदार झालो, पण आमच्या अडीच वर्षामध्ये जेवढे पैसे या जळगाव जिल्ह्याला आले, नारपाड सारखा जो अडलेला प्रकल्प होता त्या प्रकल्पाला सुद्धा सात हजार पाचशे कोटी रुपयाची प्रमा देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब आणि देवेंद्रजी आणि अजितदादांच्या सरकारने या ठिकाणी दिलं. आज आपण बघतोय की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये ज्या योजना राबवल्या गेल्या त्या योजना जर कोणी जास्त प्रमाणामध्ये राबवल्या असतील, आज माझ्याकडे केळी आहे, आज एका शेतकऱ्याने मला सांगितलं की मला सत्तर हजार रुपये विम्याचे मिळाले, कपाशीवाल्याला प्रति हेक्टर पंचवीस हजार रुपये मिळण्याचं काम आपल्या सरकारने या ठिकाणी दिलेलं आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पैसा जर कुठे मिळाला असेल तर माझ्या माहितीप्रमाणे पारोळा मतदारसंघामध्ये आपण साहेब दिलेला आहे, माझ्यापेक्षा जास्त. त्यामुळे आज आबासाहेबांची उणीव भासू नये म्हणून अमोलदादांना या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे. शिवसेना भाजपच्या युतीच्या मार्फत गिजी भाऊ खासदारकी करता आम्ही मन लावून आपल्याकरता काम केलेलं आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मंडळीला सांगावं अशी आपल्याकरता मी विनंती करतो. आणि हा जो छोटा मोठा पेच आहे या सोडण्याकरता सुद्धा आपण आम्हाला मदत करा. आमदार काँग्रेसचा या ठिकाणी निवडून आलेला आहे आणि जर सगळ्यांची ताकद एकजूट राहिली तर अकराशे अकरा आमदार विधानसभेमध्ये पाठवण्याची ताकद आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. याचं जिवंत उदाहरण लोकसभेमध्ये आपण पाहिलं आहे. नागपूर नंतर गाडी कुठे जर थांबली असेल तर ती जळगावमध्ये थांबली, ते जळगावपासून जर गाडी कुठे थांबली असेल तर डायरेक्ट कल्याणमध्ये थांबली. त्यामुळे बाहेर कुठली लाट आहे याच्यापेक्षा उत्तम नानांच्या काळापासनं फक्त मोरे काकांचा तेरा महिन्याचा काळ सोडला तर इथं भाजप शिवसेनेचा आमदार आणि भाजप शिवसेनेचेच खासदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे हा बालेकिल्ला ढासळता कामा नये याच्याकरता सगळ्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी ही योजना सांगणार नाही, कारण की आदरणीय शिंदे साहेबांचा तो अधिकार आहे, मी त्याच्यावर जास्त बोलणार नाही. पण आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे आणि लाडक्या बहिणींना विनंती करणार आहे, ज्या चोट्यांनी तुमच्या विरुद्ध कोर्टामध्ये केस टाकली तुम्ही त्यांना मतदार देणार आहात का, हा आव्हान मी आपल्याला या ठिकाणी करणार आहे. आणि मला खात्री आहे माणसांपेक्षा आता बायांमध्ये जी जिद्द आलेली आहे, पूर्वी माणसांकडे बाया पैसे मागायचं आता उलट झालंय, आता माणसं बायांकडे पैसे मागायला लागले. असं काम शिंदे साहेब तुम्ही या ठिकाणी करून टाकलेलं आहे. देतच का थोडासा उसना पैसा, अशी पद्धतीची चित्र या महाराष्ट्रामध्ये होऊन चाललेलं आहे. आणि आज मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की वीस तारखेला दोन नंबरचं दोन नंबर अनुक्रमांक आदरणीय अमोलदादांचा आहे आणि त्याच्या समोर धनुष्यबाण हा मर्यादा पुरुषोत्तम रामाचा बाण आहे, कुंतीपुत्र अर्जुनाचा बाण आहे, एकलव्याचा बाण आहे. याला आपण बटन दाबून प्रचंड मताने त्यांना विजयी करण्याकरता कटिबद्ध व्हावं अशीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधोगतीकडे नेणारे यांच्या सोबत राहून हे पाप आपल्या माती मारून घेण्याचं पाप आम्ही करणार नाही आणि म्हणून आम्ही तो मार्ग निवडला. हे मला सांगा, आम्ही घेतलेला निर्णय एक पन्नास आमदार तेरा खासदार एकत्र येतात, एक ग्रामपंचायत सरपंच पण इकडून तिकडं नगरसेवक जायला शंभर वेळा विचार करतो. हे टोकाचं पाऊल उचलण्याचं कारण पण तुम्हाला माहित आहे, मी त्यामध्ये जात नाही. पण.